हजार चौदा नंतर जेव्हा सरकार बनलं महायुतीचं सेना बाजवलं तेव्हा तत्कालीन उद्योगमंत्री सुभाषी साहेब यांनी सोळा हजार कोटी ह्या बंदराला मंजूर केलं असं जाहीर त्या सांगितलं होतं अनेक लोकांनी ऐकलं नाही बात बातम्या पेपरला बातम्या काही जाहीर भाषणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे परंतु जेव्हा यांचं सरकार गडगडलं आणि दोन भाग वेगळे झाले तेव्हा तेच लोकांना सांगायला लागलेत की आम्ही वाढवण बंद होऊ देणार नाही ही जो मोठी भूमिका आहे कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली या पालघर जिल्ह्याचा विकासाचा अजेंटा घेऊन आम्ही पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये आम्ही फिरतोय आम्ही तीन आमदार आणि जिल्हा परिषदेमध्ये आमच्या समाज कल्याण सभापती मनिषताई अनेक सरपंच ग्रामपंचायती पंचायत समिती आमच्याकडे असल्यामुळे आम्ही या पालघर जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या सर्व समाजांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सातत्याने भूमिका ठेवलेली आहे त्याच्यामुळे जो आपांच्या माध्यमातून झालेला विकास आहे या विकासाला प्रेरित होऊन या खारे करून गावातली असंख्य मंडळी आज बहुजन विकास आघाडीमध्ये प्रवेश करत आहेत आणि त्याचा आम्हाला समाध वाटते की विकासच शेवटी लोकांना महत्त्वाचा आहे कितीतरी लोकांनी येऊन हो, तिकडे उलट्या सुलट्या गोष्टी जरी सांगितल्या तरी पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी रस्ते लाईट हा जो प्रश्न आहे हा महत्त्वाचा असल्यामुळे इथल्या लोकांनी ते विकासाची कामं सांगून आम्हाला इथे प्रवेश केलेला निश्चितपणे त्यांचं आम्ही समाधान करतो एकंदरीत वाढवण बंदर ह्या किनारपट्टीचा मुख्य मुद्दा आहे आणि त्यांचीही त्यांचाही या तुमच्या तुमच्यासमोर त्या आपल्या कथा मांडल्या संबंध आपण काय म्हणतो ज्या दिवशीपासून वाढवण बंदर इथे घोषित झालं त्या दिवसापासून उस लोकनेते आमदार हितेंद्र कपूर यांनी कायमस्वरूपी यायला विरोध केलेला आहे आणि आम्ही आजही वेळोवेळी विधानभवनामध्ये हा प्रश्न मांडलेला आहे विधानसभेच्या पायऱ्यांवर आम्ही इथे निषेधाचे फलक झळकावलेले आहेत एकच जिद्द वाढवण बंदर रद्द कुठल्याही परिस्थितीमध्ये वाढवण बंदर आम्ही होऊ देणार नाही हा जो इथला मच्छीमार समाज आहे या मच्छीमारांचा जो जीवनमरणाचा प्रश्न आहे हा प्रश्न तडीच लावून देण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचं वाढवण बंदर होऊ देणार नाही याची आम्ही भूमिका ठेवलेली आहे इथे राहणारा जो मच्छीमार समाज आहे याच्यामध्ये घरांचे प्रश्न रोजगाराचे प्रश्न आहेत इथे जे काही थ्री अँड फोर प्रकल्प आहेत त्यांना निर्माण होणारी जी बाधा आहे हे सगळं लक्षात घेतलं तर आपण इथे हा जरी कोणी सांगितलं देशाच्या दृष्टीने हा विकासाचा मुद्दा जरी असला तरी परंतु हा पालघर जिल्ह्यासाठी आणि हा कोस्टल एरियामध्ये राहणारा जो मच्छीमार समाज आहे यांच्यासाठी हा विनासाचा मुद्दा आहे त्याच्यामुळे आम्ही हा जो विषय आहे तो लावून धरणार आज काही लोक बोलतात आम्ही विरोध करणार परंतु एक तुम्हाला आठवण करून देते की सुभाष देसाई जेव्हा उद्योग मंत्री होते तेव्हा हा प्रकल्पासाठी सोळा हजार कोटी रुपये त्यांनी आणले असं त्यांनी जेव्हा सांगितलं होतं परंतु आज तीच लोक सांगत आहेत की आम्ही याला विरोध करणार म्हणजे दुटप्पी भूमिका ही कुठेतरी लोकांना फसवणारी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आमची भूमिका लोकनेते आमदार हिथे ठाकोरांची बहुजन विकास आघाडीची ही ठामपणे मच्छीमारांच्या बाजूची आहे आणि आम्ही कुठल्या प्रकारे हे बंदर होऊन देणार नाही असं मी लोकांना आश्वासित करू शकतो इच्छितो आणि हा मच्छीमार समाज हा किनारपट्टीला आहे यांच्यासाठी सेफर म्हणून आम्ही इथे अनेक बंधारे आम्ही मंजूर केलेले आहेत भूमिगत जी लाईटची जी लाईन आहे ती आम्ही मंजूर केलेली आहे जेणेकरून हा जो भाग आहे वादळ आल्यानंतर लाईट जाते इकडे डिस्कनेक्ट होते याची लाईटचे होते त्याच्यामुळे आपण ह्या लाईटचा व्यवस्थेसाठी आपण एक निधी आणलेला आहे जवळपास शंभर कोटीच्या वर निधी आणलेला आहे त्याचप्रमाणे उसरणी आणि एडवन या ठिकाणी एक निवारक केंद्र पाच पाच कोटीचे आपण मंजूर केलेले आहेत जेणेकरून कधी भविष्य काळामध्ये लोकांच्या घरांवर वगैरे काही आपत्ती आणि लोकांना काही संकटात सामोरं जावं लागलं तर त्यांना कुठेतरी सुरक्षित ठिकाणी नेण्याच्या ने दृष्टिकोनातून आपण ही निवारण केंद्र दोन ह्या समुद्र किनारपट्टीच्या लोका राहणारा लोकांसाठी बांधण्याचं आम्ही केलेलं आहे मंजूर केलेलं मध्ये म्हणजे म्हणाले उद्धव ठाकरे यांनी जी सभा घेतली होती बोईसरला ती वाढवण बंदरासंबंधी घेतली होती आता तुम्ही म्हणाल त्यांची जुटप भूमिका त्याविषयी काय बोलाल तुम्ही दोन हजार चौदा नंतर जेव्हा सरकार बनलं महायुतीचं सेनाबाज तेव्हा तत्कालीन उद्योग मंत्री सुभाष देसाई साहेब यांनी सोळा हजार कोटी ह्या बंदराला मंजूर केलं असं सा जाहीरित्या सांगितलं होतं अनेक लोकांनी ऐकलंय टी व्हीला बातम्या आल्या पेपरला बातम्या आल्या त्या जाहीर भाषणामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे परंतु जेव्हा यांचं सरकार गडगडलं आणि दोन भाग वेगळे झाले तेव्हा तेच लोक आता सांगायला लागलेत की आम्ही वाढवण बंदर होऊ देणार नाही ही दुटुप्पी भूमिका आहे आमची भूमिका ती पहिल्यापासून एकच आहे वाढवण बंदर होणार नाही होऊ देणार नाही आज ही तीच भूमिका आहे आणि उद्या तीच राहील